येवला नगर परीषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी 2 डिसेंबर 2026 रोजी होणाऱ्या येवला नगर परिषदच्या सार्वत्रिक मतदानासाठी शिवसेना गट आणि राष्ट्रवादी गट, म्हणजेच शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यांच्या वतीने येवला शहरामध्ये संयुक्त आघाडीचे, संयुक्त युतीचे उमेदवार नगराध्यक्षपदासाठी रुपेश लक्ष्मण दराडे यांच्यासह शहरातील सर्व शिवसेनेचे उमेदवार आणि प्रामुख्याने म्हटलं तर येवला शहरातील वार्ड क्रमांक 1 ते 5 यामध्ये मुस्लिम समुदायाने शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्याचबरोबर वार्ड क्रमांक 3मध्ये शिवसेना राष्ट्रवादी युतीचे संकेत दराडे यांचा विजय नक्कीच, म्हणजे तुतारी यांचं चिन्ह आहेत आणि या चिन्हाद्वारे ते निवडणूक लढवत आहेत. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक 1मध्ये म्हटलं तर अरबाज रफिक शेख यांनी शिवसेनेतर्फे उमेदवारी घेतलेली आहेत आणि त्यांनासुद्धा प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा संकल्प वार्ड क्रमांक 1च्या नागरिकांनी केलेला आहे. वार्ड क्रमांक 2मध्ये एजाज शेख यांनीसुद्धा जनतेचे कौल त्यांच्या बाजूने खेचून ठेवलेले आहेत. म्हणजेच मागील कित्येक वर्षापासून त्यांनी प्रभागामध्ये जनतेचे मन जोपासत या वेळेस त्यांनी विजयश्री खेचून घेतलेले आहेत. यासाठी शहरातील हायट्रिक माजी नगरसेवक रिजवानभाई शेख यांनी येवले शहरातील समस्त मुस्लिम बांधवांवरती केलेली समाजसेवा, त्याचा आज शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यांना त्याचा फायदा रिजवान मेंबर यांच्यामुळे होत आहे. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक 4मधून वकील मेंबर यांनी सुद्धा त्यांची समाजसेवा आणि त्यांचं बहुसंख्य अल्पसंख्याकांवरती असलेलं प्रेम हे शिवसेना शिंदे गटासाठी मतदानासाठी प्रमुख कारण ठरणार आहे. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक 5मध्ये म्हटलं तर दयानंद जावळे उर्फ झांबो पैलवान यांनी जी धडाडी घेतलेली आहे त्यांच्या कार्याची, यापूर्वी ते लक्कडकोट भागातून त्यांनी नगरसेवक होते आणि त्यांचं खरं म्हटलं तर या शहरामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन चालण्याची या प्रमुख नीतीमुळे आम्ही यापूर्वीसुद्धा जाहीर केलं होतं, 16 ऑक्टोबर रोजी जाहीर केलं होतं की रुपेश दराडे यांनी उमेदवारी घ्यावी, त्यांना जनतेचा कौल आणि विजयश्री ते नक्की खेचून आणतील. परंतु आत्ता आम्ही सांगतोय की येवला नगर परीषद यावरती शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट या युतीचा भगवा झेंडा नगर परीषद येवला येथे फडकणार आहेत. 3 तारखेच्या निकालामध्ये आपण बघणार आहात, सर्वाधिक जागा शिवसेनेच्या निघणार आहेत आणि त्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचा सुद्धा त्यामध्ये विजय नक्की आहे. यामध्ये संकेत दराडे आणि अखलाक अन्सारी यांचासुद्धा विजय निश्चित दिसून येते. येवला शहरामध्ये दराडे कुटुंबीय म्हणजेच आमदार दराडे बंधूंनी तब्बल 200 ते 250 कोटींचा विकास कामांचा वर्षाव एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या निधीमधून या येवले शहरात करून दाखविला आहे. आणि येवले शहरातील नांदगाव रोड रस्ता असेल, मुस्लिम भागातील मस्जिदचा रोड असेल, पारेगाव रोड असेल, बदापूर रोड असेल किंवा आंबियाशाह कॉलनी वार्ड क्रमांक 1मध्ये तब्बल त्यांनी 8 कोटीची कामे या विभागातील विकासासाठी त्यांनी केली आहेत. यंदाच्या येवला नगर परीषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांचा पराभव निश्चित आहेत आणि शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी पवार गट यांचा विजय निश्चित आहे. polic times news 24साठी काझी सलीम, येवला.